श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यात भगवान शिवांच्या कोणत्या सेवा उपासना कराव्या याबद्दल आपल्या चॅनेलवर माहिती अपलोड केलेली आहे, सर्वांनी जरूर पहा. तर आपण श्रावण महिन्यात भगवान शिवांच्या अनेक सेवा उपासना करणार आहोत, पण गुरूंची सेवा कशी काय विसरून चालेल. श्रावण महिना एवढा परमपवित्र आहे आणि या महिन्यात तुम्ही दत्तसेवा, स्वामी सेवा काय करू शकता याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर स्वामींची कोणती सेवा करावी, तर स्वामी चरित्र सारामृत. तर श्री स्वामी चरित्र सारामृतात तुम्ही जास्तीत जास्त पठण या महिन्यात करायचं आहे. गुरुवारी, येत्या गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता ज्यांना मासिक धर्म येणार आहे किंवा ज्यांच्या घरात सुतक विटाळ आहेत तर त्यांनी ही सेवा करू शकत नाही. मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही महिन्याभरात ही सेवा कधीही करू शकता. कोणतीही तुमची इच्छा असेल, नोकरी, संतती किंवा काहीही तुमच्या अडचणी असतील, विवाह, या सर्व समस्यांसाठी तुम्ही एकवीस, अकरा, एकावन्न या पटीत स्वामीचरित्र सारामृताला या श्रावण महिन्यात सुरुवात करू शकता. स्वामीचरित्र सारामृताचे अकरा पाठ करणे म्हणजे काय, दररोज एक ते एकवीस अध्याय वाचला म्हणजे एक पाठ होतो. तर स्वामीचरित्र सारामृताचे असे अकरा पारायणे तुम्ही करू शकता, एकवीस पारायणे करू शकता किंवा एकावन्न करू शकता किंवा एकशे आठ पारायणाला या महिन्यापासून सुरुवात करू शकता. श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार आहे तर पहिल्या गुरुवारी संकल्पयुक्त सेवा करू शकता. आणि ज्यांना संकल्पयुक्त सेवा नाही करायची त्यांनी फक्त दिवसभरात एकदा तरी संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचं पाठ वाचन करा. अकरा वेळा तारक मंत्राची सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. अकरा वेळ अकरा माळी दररोज जप करू शकता. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा दररोज तुम्ही अकरा माळी जप करू शकता. स्वामींची हवी ती सेवा तुम्ही करू शकता. स्वामींच्या सेवेला महत्त्व आहे. तुम्ही काय सेवा करता, कशी करता, किती करता याला काही महत्त्व नाही. किती मनोभावे सेवा करता याला फार महत्त्व आहे. तर स्वामी चरित्र हे कामधेनूप्रमाणे आहे. जसं गुरुचरित्र नियम आहेत गुरुचरित्राला, तसे स्वामी चरित्राला काहीच नियम नाहीत. फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य असतो आणि श्रावण महिन्यात मांसाहार बरेच जण करत नाहीत आणि काही ठिकाणी केलाही जातो, पण मांसाहार शक्यतो करायचा नाही. तर स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. संकल्प पहिल्या दिवशीच एकदा सोडायचा असतो. तर स्वामी चरित्र हे महाराजांचा आत्मा आहे असं म्हटलं जातं. खूप दिव्य ग्रंथ आहे, छोटा आहे पण अतिशय प्रभावी आहे. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकता. निशंक हो निर्भय हो मनारे.
अकरा वेळा षडाक्षरी मंत्र जप करू शकता. आता दत्तसेवेला थोडेसे नियम अटी येतात. आता दत्तसेवेला नियम काय आहेत? तर गुरुचरित्र पारायणाचे नियम वेगळे अशी सांगायची गरज नाही. आणि जे नवीन सेवेकरी असतील त्यांनी आपल्या चॅनेलवर अनेक व्हिडिओ आहेत गुरुचरित्राचे, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला त्यावर मिळून जाईल. तर गुरुचरित्र पारायणाला ब्रह्मचर्य पालन असेल किंवा मांस मांसाहार तर पूर्ण व वर्ज्य असतो, किंवा सुतक विटळ असणाऱ्या सोयर असणाऱ्या घरात जावं जायचं नसतं, वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं असतं, भूमीवर शयन करायचं असतं. तर या अनेक अटी असतात. तर त्यांनी या ज्यांना नियम व अटी पाळून गुरुचरित्र पारायण शक्य होईल त्यांनी गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. वर्षातून तीन तरी गुरुचरित्र आपल्या घरात व्हायला हवेत. आणि श्रावण महिन्यात आपण सर्व स्वामी सेवेकरी गुरुचरित्र पारायण करतो. तर शुक्रवारपासून कधीही तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. तर शुक्रवारपासून साप्ताहिक गुरुचरित्र पारायणाला जे कोणी बसणार असतील त्यांनी अवश्य गुरुचरित्र पारायणाला बसावं. त्यानंतर येते दत्त महाराजांची दत्त बावन्नी. त्यानंतर घोरकष्टोद्धारक स्तोत्र. तर घोरकष्टोद्धारक स्तोत्र तर अतिशय परमपवित्र आहे. आणि घोरकष्टोद्धारक या स्तोत्राच्या नावातच आहे की घोर कष्ट म्हणजे आपल्याला कितीही कष्ट असतील, तुम्हाला आर्थिक अडचण असेल, आर्थिक चणचण असेल किंवा व्यवसायात प्रगती हवी असेल आणि तुमच्यावर काही आर्थिक अडचण संकटे आले असतील तर घोर कष्टोद्धारक ची तुम्ही अकरा दिवसाची एकवीस दिवसाची सेवा करू शकता. तर आता ही सेवा कशी करायची? तर पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा गुरुवारपासून व दररोज अकरा वेळा घोर कष्टोद्धारक स्तोत्र पठण करा. तर आता हे घोर कष्टोद्धारक स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवर गुगलवर मिळून जाईल, ते ते तुम्ही बघावं. आपल्या चॅनेलवरही यापूर्वी मी अपलोड केलेलं आहे. तर घोर कष्टोद्धारक स्तोत्राचं अकरा वेळा वाचन करायचं. याला नियम काय आहेत? तर दत्तसेवेला नियम आहेत. ब्रह्मचर्य पालन करायचे आहे अकरा दिवस व अकरा दिवस मांसाहार वर्ज्य आहे. श्रावण महिना असल्यामुळे कुणी मांसाहार करणार नाही, तरीही हे नियम मी सांगत आहे. तर ब्रह्मचर्य पालन करायचं आहे आणि कांदा लसूण वर्ज्य करायचा, शक्यतो खायचा नाही आणि जरी खाल्ला तरीही चालतो, पण जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करायचा. तर घोर कष्टोद्धारक स्तोत्राचा तुम्ही दररोज पठण करू शकता. ज्यांना संकल्पयुक्त सेवा नाही करायची त्यांनी गुरुवारपासून दररोज घोर कष्टोद्धारक स्तोत्राचं वाचन करावं. खूप फरक पडतो या सेवेमुळे. नित्यसेवेमुळे सातत्याने एखादी गोष्ट केली तर त्याचा खूप सुंदर प्रभाव असा पडतो. जसं स्वामींचा तारक मंत्र आहे त्याच पद्धतीने दत्त महाराजांचा हा दत्तमाला मंत्र असेल किंवा घोर कष्टोद्धारक स्तोत्र आहे. दत्तमाला मंत्र हे तेवढंच प्रभावी व प्रखर आहे. दत्तमाला मंत्र सुद्धा आपल्या चॅनेलवर आहे, तर याचीही तुम्ही अकरा दिवस सलग सेवा करू शकता.
प्रत्येक यातील सेवा करताना महाराजांसमोर बसायचं, स्वामीस्तवन एकदा वाचायचं, महाराजांची स्वामींची एक माळ करायची व सेवेला सुरुवात करायचं आहे. आता ज्यांना अकरा गुरुवार करायचे आहेत, नऊ गुरुवार करायचे आहेत, तर त्यांनीही सुरुवात या गुरुवारपासून करू शकता. पण जे स्वामीचरित्र सारामृताचे संकल्पयुक्त सेवा करणार असतील त्यांना दोन वेळा स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करावे लागतील. म्हणजे काय, तर गुरुवारचा एक पाठ आणि स्वामीचरित्र संकल्पयुक्त करणार असतील तर तो एक पाठ, असे दोन पाठ करावे लागतील. ज्यांना ज्या पद्धतीने सेवा जमेल त्या पद्धतीने करा, कारण श्रावण महिन्यात आपण भगवान शिवांच्याही सेवा करत असतो. रुद्र अभिषेक असेल, शिवमहिम्न स्तोत्र असेल, अशा अनेक सेवा करत असतो. तर तुम्हाला ज्या सोयीस्कर पडतील त्या पद्धतीने किंवा तुम्हाला ज्या ज्या करणं शक्य होतील त्या त्या सेवा तुम्ही या महिन्यात करू शकता. आता स्वामींच्या गुरुवारांचं अवघड असं काही नाही, यापूर्वीही सांगितलं होतं. स्वामींचे गुरुवार हे साधी मान्य असते. महाराजांच्या फोटोपुढे स्वामी चरित्र सारामृत पोथी मांडायची, फोटो सुंदर पूजा करायची फोटोची, अकरा वेळा स्वामींचं जप करायचं, अकरा माळी स्वामींचं जप करायचा, तारक मंत्र म्हणायचा व एक वेळा संपूर्ण पाठाचं वाचन करायचं. असे तुम्ही नऊ गुरुवार अकरा गुरुवार करू शकता. बऱ्याच ठिकाणी स्वामी चरित्र स्वामींचे गुरुवारांच्या पोथी उपलब्ध आहेत, तर त्या पोथीचं सुद्धा तुम्ही वाचन करायचं असेल तरी करू शकता आणि नाहीत केलं तरी अकरा अकरा गुरुवार दररोज एक पाठ या पद्धतीनं तुम्ही अकरा गुरुवार करू शकता. आता ज्या दिवशी एकादस येते, अमावस्या येते आणि त्या दिवशी जर गुरुवार आला तर तो गुरुवार त्यामध्ये पकडायचा नसतो. तर या पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यात अकरा गुरुवारांना सुरुवात करू शकता. तसेच सत्यनारायण कसे करावे याबद्दल लवकरच माहिती मी घेऊन येणार आहे. तर आता तुम्ही महाराजांची हवी ती सेवा करू शकता. दत्त सेवेला थोडेफार नियम आहेत. दत्त बावन्नी घोरकष्ट उद्धारक स्तोत्र असेल, दत्तमाला मंत्र असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, या सर्व सेवा तुम्ही या श्रावण महिन्यात करू शकता. फक्त महाराजांची सेवा ही बारा ते साडेबारा या वेळेस सकाळी करू शकत नाही. स्वामी चरित्र अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही वाचू शकता. गुरुचरित्र पारायणाला जेवढे नियम आहेत तेवढे स्वामी चरित्र सारामृताला नाहीत. तर स्वामी चरित्र स्वामींची फक्त बारा ते साडेबारा या वेळेत दत्तांची सेवा करायची नसते, दत्त महाराजांची. आता ज्यांना संकल्पयुक्त सेवा नाही करायची त्यांनी दररोज तीन अध्याय, सात अध्याय याप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत वाचन करा. आणि ज्यांना एका वेळेस एका बैठकीत वाचणं शक्य होणार नाही त्यांनी दिवसभरात आधी सात अध्याय, नंतर दुपारी सात व संध्याकाळी सात या पद्धतीनेही एक तरी पाठ या गुरुवारी पूर्ण करा. महाराजांना अभिषेक घाला. पहिला गुरुवार श्रावणातील आहे, कारण महाराज हेच भगवान शिवांचे ब्रह्मा विष्णू महेश्वर यांचे अवतार आहेत. त्यामुळे महाराजांना अभिषेक घाला. गुरुवारी महाराजांची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. केंद्र मठ असेल तर महाराजांच्या आरतीला हजर राहण्याचा प्रयत्न करा. एकशे आठ आरत्यासुद्धा तुम्ही या महिन्यापासून सुरुवात करू शकता. संकल्पयुक्त कोणतीही सेवा करताना त्या सेवेला थोडेफार नियम असतात, ते नियम पाळून तुम्ही कोणतीही सेवा या महिन्यात महाराजांची सुरू करू शकता. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.